रावेर तालुक्यातील नालंदा ऑर्गनायझेशन सन्मान प्राप्त असलेला एकमेव आदर्श लोकनियुक्त सरपंच तथा अखिल भारतीय सरपंच परिषदेच्या महिला जिल्हा उपाध्यक्षा वैशालीताई जितेंद्र महाजन यांना आदर्श सरपंच पुरस्कार मिळाल्याबद्दल बलवाडी येथील मुस्लिम बांधवांकडून शॉल, श्रीफळ आणि गुलाब पुष्प देऊन त्यांचा सत्कार करण्यात आला आहे. यावेळी कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती माजी जिल्हा परिषद सदस्य व प्रगतिशील शेतकरी सन्माननीय विनोद जगन्नाथ पाटील व जितेंद्र संतोष महाजन यांची होती. मुस्लिम बांधवांकडून शेख हुसेन शेख उस्मान शेख युसुफ शेख उस्मान शेख, शेख शब्बीर शेख इस्माईल शेख लुकमान शेख, शेख इम्रान शेख लुकमान शेख असलम शेख गंभीर आणि मुस्लिम पंच कमिटीचे असंख्य मुस्लिम बांधव उपस्थित होते. लोकमान शेख, ग्रामपंचायत अधिकारी नितीन महाजन साहेब, सर्व सदस्य, संगणक परिचालक निलेश जैन, सर्व कर्मचारी, पोलीस पाटील विजयाताई पाटील, बलवाडी ग्राम महसूल अधिकारी, बलवाडी आरोग्य उपकेंद्राचे प्रमुख डॉक्टर महेंद्रजी आजच सोंडे साहेब, परिवर्तन पॅनल सदस्य, विविध कार्यकारी सोसायटी चेअरमन सन्मानित गोपाल तुकाराम पाटील, सभासद भास्कर दादा धनगर, शांताराम तायडे, सीताराम फकीरा महाजन, सर्व सभासद, जिल्हा परिषद मराठी शाळा मुख्याध्यापक एकनाथ चौधरी, अरविंद रघुनाथ पाटील, जगदीश दत्तू पाटील, सीताराम काशीनाथ पाटील, बा पा पाटील विद्यालय अध्यक्ष गोपाल विठ्ठल पाटील, चेअरमन विनोद जगन्नाथ पाटील, सचिव गोपाल तुकाराम पाटील व सर्व सभासद विद्यार्थी, मुख्याध्यापक, सर्व शिक्षक व आई समान शिक्षिका व गावातील सर्व प्रतिष्ठित श्रेष्ठ मंडळी आणि विशेष करून आपल्या गोरगरिबात सरपंच करून इथपर्यंत पोहोचवलं त्याबद्दल वैशालीताईंनी आभार मानलेत.
नमस्कार, मी आपल्या सगळ्यांचे आभार मानतो, चॅनलचे आभार मानतो. मी माझ्या पत्नी सौ वैशालीताई जितेंद्र महाजन, ग्रामपंचायत आपलं लोकनियुक्त सरपंच आणि मी जितेंद्र संतोष महाजन, ग्रामपंचायत सदस्य. आज आम्हाला हा नालंदा ऑर्गनायझेशन संस्थेच्या आदर्श सरपंच रावेर तालुक्यातील एकमेव ठरलेला sir.
Okay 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 start.
नमस्कार. नालंदा ऑर्गनायझेशन संस्था पुणे यांच्या संरक्षणामध्ये रावेर तालुक्यातून बलवाडी या गावाचं नाव घोषित झालं. त्यावेळेला आम्हाला खूप आनंद झाला आणि त्या आम्ही जे 2.5 वर्षामध्ये बलवाडी येथे आम्ही जे विकास कामे केली आहे, जे लोकांना आवश्यक गोष्टी आहे, ज्या विकासाच्या दृष्टी लोकांनी जे काम आम्हाला सांगितलं आहे ते काम आम्ही पूर्ण केलं. त्यामुळे आणि सगळ्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये सगळ्यात जास्त कामं आमच्या कालखंडामध्ये झालेले आहे.